मोलमजुरी करणाऱ्या घरातील पौर्णिमाची आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत दमदार कामगिरी. बुलढाण्याच्या पोर्णिमा सोनोने हिने नुकत्याच मुंबई येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय महिला बॉडी बिल्डिंग स्पर्धेत चौथा क्रमांक पटकावून राज्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. IHFF Sheru क्लासेसकडून वर्षातून 2 वेळा या स्पर्धेचे आयोजन केले जाते, ज्यामध्ये देशविदेशातील स्पर्धक सहभागी होतात. स्पर्धेतून जगातील टॉप 5 बिल्डरची निवड केली जाते. ओपन वुमन्स फिजिक्स कॅटेगरीमधून पोर्णिमा सोनोने यांनी चौथा क्रमांक पटकावलाय. खरं तर बॉडी बिल्डिंग हा पुरुषांचा खेळ समजला जातो. पौर्णिमाचे वडील शेतकी शाळेमध्ये मजूर म्हणून काम करतात, तर आई दुसऱ्याकडे मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. पौर्णिमाने पदवीपर्यंत आपले शिक्षण पूर्ण केले. बॉडी बिल्डिंग या क्षेत्रात पौर्णिमाने आपलं करिअर करण्याचं ठरवलं. पौर्णिमाने जिम ट्रेनर म्हणून काम केलं आणि त्याच पैशातून आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी मेहनत घेत आहे. एकेकाळी विरोध करणाऱ्या आई वडिलांनीही आता पौर्णिमाचा अभिमान वाटतोय. पोर्णिमा आजही आपल्या परिस्थितीशी झुंज देत आहे. आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड करत आहे. तिला मिस ऑलिम्पिया ही स्पर्धा जिंकून जगात देशाचं नावलौकिक करायचं आहे. त्यासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी समोर येऊन तिला आर्थिक मदत करावी असं आवाहन देखील केलं जातंय.
मी पोर्णिमा प्रकाश सोनोने, मी IHFF खेळून आलेली आहे. ही स्पर्धा मुंबई येथे झालेली. मी म्हणजे ह्या कॉम्पिटिशनची आधीपासून तयारी करत होते. 5 वर्ष झालेत मला तयारी करून आणि माझा हे फर्स्ट शो होता की तो मी त्यामध्ये मला 4th number आला.
खरं तर या स्पर्धेमध्ये पुरुषांची संख्या अधिक आहे आणि बुलढाण्यासारख्या जिल्ह्यामध्ये मुली कुठे या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत नाही. तुम्ही ज्यावेळेला हा निर्णय घेतला त्यावेळेला घरची प्रतिक्रिया कशी होती, कसा प्रतिसाद होता?
माझ्या घरच्यांनी आता मला विरोध केला की ही स्पर्धा म्हणजे बॉडी बिल्डिंग हा मुलांचा खेळ आहे ना, मुलं खेळतात वगैरे, मुलींसाठी कोणी प्रोत्साहन देत नाही की यार म्हणजे तुम्ही मुलींसाठी काही करता. माझ्या घरच्यांनी मला खूप विरोध केला की नाहीच बोलले. त्यानंतर मग माझं असं की मला करायचीच आहे बॉडी बिल्डिंग, त्यासाठी मी खूप स्ट्रगलही केलं. मी घर सोडलं, म्हणजे बुलढाण्यामध्ये मी रूम करून राहायची. मी तिथे जाऊन म्हणजे मला डाएट वगैरे, जिम वर्कआउट सगळं केलेलं. माझ्या घरची काही परिस्थिती एवढी काही फारशी ठीक नाहीये की ती मग मला घरचे सपोर्ट करतील म्हणून, तरी मी माझं करत राहिली आणि मी माझा नंबर मिळवला. आता मला पुढची कॉम्पिटिशन पण खेळायची की मला त्यामध्ये फर्स्ट नंबर आला पाहिजे.
विविध स्पर्धेसाठी तुम्ही आता ज्या स्पर्धा खेळणार आहात त्यासाठी खर्चही लागतो, त्याच्यानंतर तुमचा आहार असेल किंवा इतर सामग्रीसाठी खर्च लागतो. घरची परिस्थिती एकंदरीत आई वडील काय करतात, कशी परिस्थिती आहे?
माझे आई वडील मजुरी करतात दोन्ही पण. मला म्हणजे जेवढा माझ्या कॉम्पिटिशनसाठी खर्च लागतो तेवढा ते नाही देऊ शकत मला. हा खर्च मी माझ्या मी ट्रेनर म्हणून जॉब करते. आधी मी फिटनेस स्टुडिओला जॉब, आधी मी MS 28ला जॉब करायची, त्याच्यानंतर मी फिटनेस स्टुडिओला जॉब करते. काही कारणास्तव ते बंद झाल्यामुळे मी इकडे शिफ्ट झाले. त्यानंतर मी जॉब वगैरे, माझं PTचे क्लायंट वगैरे घ्यायचे, त्यामध्ये जे मला मिळतं त्यावर मी डाएट वगैरे माझा पूर्ण खर्च करायचे. बाकी सगळा खर्च मी माझा दादा वगैरे त्यांनी केलेला आहे आणि ओम शर्मा अंकल त्यांनी माझा खर्च केलेला आहे पूर्ण.
पुढचं काय ध्येय आहे तुमचं? कुठली स्पर्धा तुम्हाला खेळायची?
माझं पुढचं ध्येय आहे की मला मिस ऑलिम्पिया खेळायचंय आणि ते मी खेळूनच राहणार. आणि आता माझे आई वडील खूप खुश आहेत की मी ही कॉम्पिटिशन खेळून आले. आता ते मला खूप म्हणजे प्रोत्साहन देतात की बा तू खेळ म्हणून आता.
खरं तर अनेक मुलींचं वेगवेगळे स्वप्न असते, परंतु घरच्यांकडून त्यांना तसा प्रतिसाद मिळत नाही, विरोधच पाहायला मिळतो. अशा मुलींना तुम्ही काय आवाहन कराल?
तुमचं जे ध्येय आहे ते तुम्ही पूर्ण करा. घरचे आधी म्हणजे विरोध करतात, त्यानंतर आपण जेव्हा खेळून येतो तर त्यांनाही खूप आनंद होतो.
यशस्वी होतो त्यावेळी.
हा.